हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ सकाळ. चला तर.
शुभ सकाळ.
कुरिअर चाललं.
ही तर बॉक्स फुटलेला आहे.
कोणता? फुटलेला ना, ती पहिला लीक होता तुम्हाला म्हणतो, म्हणजे लीक नव्हता.
तू कपडे खराब होत चालले.
काय? हं, हं, हं. का हो? कसले तुमचे कपडे खराब होते तर?
मूर्खवाणी करते दो.
हात पण लावून द्यायला यार.
कशाला
कपडे खराब होते तर काय म्हणला? काय म्हणला?
नका की बसू.
काय म्हणला?
तू कपडे खराब करू बघ, मी कपडे फाडून टाकी ना. मला बाहेर जायचंय.
कपडे खराब होतात, लय नाटकं नका करू.
मला बाहेर जायचंय, माझ्या कपड्यांना सकाळ हात लावते ती तो.
कशाला लावती तो?
हा. लय नाटक, लय नाटक.
तुला 10 वेळा सांगितलं मग.
मी सकाळी बघते ह्यांचं, माझ्या कपड्यापासून लाव, माझ्या कपड्यापासून लाव.
डोकं खायचं.
धरा.
पिशवी मकी दिली तसली झार.
कसली जाम पिशवी पिशवीच.
पिशवी चांगली नाही तर काय, माणसाला कुठं बाहेर चांगल्या ठिकाणी जायचं असतं, काय करायचं असतं, कवा नाही ते माणूस व्यवस्थित चाललंय तर त्याची पर आई बहीण एक करायची.
ठीक आहे.
चाललंय माणूस व्यवस्थित आणि त्याला सुखाने जाऊन दिले, असं तर नाहीच.
हो की. हो. रात्री एक गाडी गेली, पण आता ही रात्रीपासून आलेल्या ऑर्डर येते, तर म्हणलं गेलेलं बरं. कसं
नवरा आहे की.
कपडे कपडे.
डायरेक्ट
तुझ्या डोक्याला.
आता केस छान.
आता ते 3 किलोची बसेल का 4 किलोची?
आता एक राहते ते.
कोणतं घेते आता वर, तिला तिथं बांधायला आहे की.
काय?
असं बांधायला ह्याच्यावर.
तसं कसं?
ही आहे की 3 किलोची.
ती नाही बसणार ह्याच्यावर. का तसलं बघताय हा?
अगं कशाला?
हा. आता आता ती वरची गुंडी लावून टाकायची, लय नाटकं करायची हं? नीट मापात.
मला माहिती होतं तू अशी जाणार आहे माझ्या आता. आता माणूस दररोज चांगलं चाललं की बघवणारच नाही तुला.
हे बारामतीची इथं सगळी दुकानात ठेवायच्या तिथं.
काय बघतोय त्या कपड्याला, काय बघतोय त्या कपड्याला?
आज निघालो कुठेतरी स्पेशल असं ना, आजपासून जरा जरा चांगलं राहायचं ठरवलं. एक दोन ड्रेस आणले आहेत मस्तपैकी म्हणलं तर नाही, हे कुठले राहून द्यायला.
2 3 1 2 3 6
कुरिअर ठेवायचे का?
हे जास्त दे की.
12. हे इथं दुकानात ठेवायचे.
हा, मग एवढी शेण काय होतंय?
मग आता अर्धा किलोचे पाकिट नाही जास्त. 1 किलोचे देऊ का?
1 किलोचे टाकते.
<laughs> तुम्ही माझ जरा मेकअप ही केला, चांगले कपडे घातले, छान दिसता राव तुम्ही.
हा, मी दिसायला छान आहे, मी व्यवस्थित राहत नव्हतो.
ती वरची गुंडीला आलंय पण नका नाटकं करू.
त्याला सोन्याची साखीच पाहिजे वरची गुंडी काढायला. काय कालच्या तर वाटते गळ्यात अशी वरची गुंडी काढली की एक साखी पाहिजे संदीप शिंदे.
सोन्याची साखळी. मग सोन्याला फोन लावू का?
एक साखी पाहिजे. तुझ्या बापाने आणि तुझ्या भावाने साखी दिल्यावर लय झालं.
सोन्याची साखळी, आमच्या आमच्या सोन्याची साखळी.
का म्हणलं सोन्याला फोन लाव का?
हा तेच की, आमच्या सोन्याला फोन लावू का?
लाव बरं फोन.
काय म्हणजे?
लाव बरं फोन, काय म्हणतोय बघ.
काय?
लाव बरं फोन, देतो का बघ.
हो, इतकं पॅक नाही पोत ती. असं द्या तर भारी भारी वाटतं तुम्ही असं नीटनाटकं टापटीप राहिल्या. हा तुमची जरा मजा करायला भारी वाटतं. हे असला तुरा बिरा कापल्या.
का माझ्या हो का काय होतं मित्रांनो, एक तर माणूस लय दिवसातनं चांगलं. मी त्या दिवशीच व्हिडिओमध्ये म्हणलं की मी कपडे आणल्यावर फक्त जळू नका माझ्यावर, आणि कालच्या धरणं जळायला चालू झाले. मी म्हणलं नाही, पहिल्यांदा सुरुवात ही घरात नव्हती. एखादा माणूस जर
मी मी काय म्हणली, पैसे आई काय खोटं बोलता. कपडे मी काल तुम्ही कामावर गेलता, आमच्या इथलं एक जणाचं म्हणजे आमच्या भाऊजींचं लग्न होतं. ह्यांना वस्तीच्या पोरांचे लग्न जमलेत आणि लग्नाची तारीख सुद्धा माहिती नाही. कामावर गेले सकाळी 7:30 वाजता आणि मला वाटतं 11:30 वाजता फोन केला आपल्या हे, म्हणजे आजूबाजूच्या भाऊजींनी फोन केलं, तू लग्नाला येणार आहे का, तू लग्नाला आलाच नाही. मग ह्यांची तिथून पुढं तयारी अश्विनी लग्न. मग आता मी कपडेच नाही आणली, मग आता काय ग करू. <laughs> तिथून पुढं मग म्हणलं घ्या पुढं, मग डाळीची तयारी, मग तिथून पुढं
फक्त जळू नका माझ्यावर, इथनं मोर माझ्यावर शेक घेऊ नका. मी चांगलं
<laughs>
मा हो का, एक तर मी चांगला असतो आणि लगेच हे चालू झालं व्यवस्थित निघालं की काही नाही.
काय
हो, सकाळ सकाळ अनुष्काला विचारा. अनुष्का इकडे काय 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 म्हणली, नवे कपडे कशाला घालताय म्हणली का? कशी बघते भांडा वेळेस कशी कपडे कशी मावते.
अहो ऐका ना, मी का कशाला जळेल आता. हो का, काल ह्यांना 2-3 दिवसात 20,000 खर्च केलाय आणि
तू नाही केला.
आलेले पैसे.
म्हणजे आम्ही तुझ्याकडे कामाला
आणि आमच्या चिऊला 4200 रुपये खर्च केलाय. काय केलं तुला? कानातलं आणलं, दाखवत तुझं कानातलं आण, दाखवाय तुझं कानातलं.
आणलं की.
पण जरा आम्ही काय केलं त्याला मला आवडा नाही, तर आम्हाला ती चेंज करायचं हे की नाही? तर मग आज आज येत आहे ना, या क्या.
भांगीच कटला तो अश्विनी मूर्खावानी केलं.
असं द्या, छान दिसतं तुम्ही.
लागू दे मला नजर आता हिथनं. फक्त तो पुन्हा म्हण आज जसं वापर.
दाखव बा तुझं कानातलं.
फक्त तू पुन्हा म्हणच.
हो काय, आमच्या अनुष्काला हे कानातलं आणले आणि कानातल्याची प्राइस काय आहे माहिती आहे का तुम्हाला? कानातल्याचे स्क्रू पण सोन्याचे इथं. तर दाखव की, एक मिनिट, एकच मिनिट. दहा सोन्याचे आहेत आणि ह्या कानातल्याची प्राइस गेली आम्हाला 17,000, 17,000 प्राईस. हो का? तर मग ते चेंज करायचे. तर अनुष्काला न्यायचंय आज. नाक पण टोचवूया तुझं, हं? आणि चिऊचं पण नाक टोचवायचंय. आणि चिऊल कानातल्या रिंगा पैंजण केलं तिला, तिला पैंजण केलं एक 4200 रुपये बसलं. पण पैंजण केलंय.
नाही, नाही, नाही. आणि बायको राहिली सूत्र गळ्यातलं असलं 80,000 होतं, आम्हाला 10,000 कमी होतं.
बारा हजार कमी पडत होतं.
12,000 कमी पडत होतं, म्हणून आम्ही तिथनं दुकानातून माघारी आलो मित्रांनो. काय करता आता, जास्त पैसे कमी पडले. आधी म्हणायचं नीट राहा आणि चांगलं निघा. काहीच कटली का माझे केस, का माझे कपडे मावले.
म्हणजे आता लोणचं आहे माझे कपडे केले जरा.
ती स्वच्छ सुंदर.
अनुष्का, तुझं पैंजण दाखव. पैंजणची डिझाईन मला आवडली हो का ही. हे अनुष्का जास्त खुश केलं.
आणि पिशवी जरा चांगली ती
असू द्या जरा आहे निवांत. आज सगळ्या फरशा वगैरे धुवून. आंबे उद्या संध्याकाळी, संध्याकाळी आंबे येतील. तर आधी पहिली सगळी फरशी धुवून स्वयंपाक बनवायचा आहे अजून पण. सकाळ नाही आलेल्या ऑर्डरी ऑर्डर कसं आजपासून परत मी नवीन.
पण उरकी चल, मला उशीर होतो, लेट होतो.
शिव गावत नाही.
लय पण नका झाक्या मारू, नाही असं एवढं भारी दिसत तुम्ही.
इतकं पण नका नाटकं करू, आम्हाला हसायला येते.
तू कपडे मागवले माझे घेऊन आली.
ओय.
थोडं.
तुम्ही सांगा ही योग्य वा यो पप्पा व्हायची वा.
प्रोजेक्ट कामाला जायचंय म्हणून.
बरं असं द्या. बाय बाय सगळ्यांना.
माझा बूट कुठे नवीन काल आणलेला?
बाय करा. बूट घरात बघा हो का यांचं.
हा, मला बी पप्पा आणणार.
कपडे आज पप्पाचे राहिलेले कपडे येतात.